30 नवनवीन प्रकारच्या नवनवीन चवीच्या उन्हाळी भाज्या तसेच घरगुती भाज्या या सिरीजचा आज आपण भाग तिसरा बघतो आहे. या सिरीजचा भाग पहिला आणि दुसरा चॅनलला ऑलरेडी अपलोड झालेला आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर या भागातली सर्वात पहिली recipe आपण वाटल्या डाळीचं झुणकं बनवतो आहे. यासाठी मी तूर डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेली होती, तर ही एक वाटी तूर डाळ आहे. यातलं सर्व पाणी मी निथळून घेतलेलं आहे आणि आपल्याला ही डाळ आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. तर आपल्याला संपूर्ण डाळ नाही घालायची, थोडी थोडी करून घालायची आहे, कारण याला आपल्याला जाडसर वाटायचं आहे. तुम्ही एका वेळी भरपूर डाळ घातली तर ही खूप बारीक वाटल्या जाईल, म्हणून थोडी थोडी करून स्टेप बाय स्टेप याला वाटायचं आहे. तर मिक्सर चालू बंद करून आपल्याला याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर टेक्स्चर बघू शकता तुम्ही, एवढी जाड आपल्याला ही डाळ ठेवायची आहे. तर ही एका भांड्यामध्ये आपण बाजूला काढून घेऊया. उरलेली डाळसुद्धा मी इथे वाटून घेतलेली आहे. आता झुणक्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे, तर 3 मोठ्या आकाराचे कांदे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहे. झुणक्याला कांदा जास्त प्रमाणात घातला जातो आणि उन्हाळ्यामध्ये कांदा खाल्ल्यामुळे शरीराला थंडावाही मिळतो, म्हणून कांदा थोडा जास्त वापरायचा. तर यामध्ये तेल गरम झालं की आपल्याला मोहरी आणि जिरे घालायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा बघू शकता तुम्ही, मस्त लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा लसूण आल्याची पेस्ट घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आणि सर्व एकदा नीट परतून घ्यायचं. तर इथे लसूण आलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता इथे सुके मसाले मी घालते आहे. तर 1.5 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, कमी तिखट असल्यामुळे जास्त घातलेला आहे, तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार घालायचं आहे. अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे भाजलेल्या धन्याचं पूड घातलेलं आहे. सर्व मसाले आपल्याला मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे किचन किंग मसाला किंवा गोडा मसालासुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा झुणकाला खूप छान चव येते. तर मसाले इथे परतून झालेले आहे. आता जी डाळ आपण वाटून घेतलेली होती ती डाळ यामध्ये घालते आहे आणि मसाल्याबरोबर व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. तर वाटल्या डाळीचं झुणकं जेव्हा बनवलं जातं, जसं आपण पिठल्यामध्ये भरपूर पाणी घालून पिठलं शिजवतो त्या पद्धतीने ही झुणकं शिजवल्या जात नाही. याला झाकण ठेवून वाफेवर शिजवलं जातं आणि गरज असल्यास अगदी थोड्या पाण्याचा फुलवा मारून शिजवल्या जातं, पण भरपूर पाणी यामध्ये नाही घालायचं असतं. तर इथे मी चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर वाटल्या डाळीचं झुणकं ही विदर्भातील एक पारंपरिक घरगुती भाजीची recipe आहे. ज्यावेळी भाजीला काहीही नसतं तेव्हा तुम्ही ही recipe बनवू शकता, जी चवीला अतिशय भन्नाट लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे, कारण यामध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर आहे आणि चटपटीत आंबट अशा कढीबरोबर खायला हे खूप भन्नाट लागते. विशेष करून कढीबरोबरच हे झुणकं खाल्लं जातं. तर आता मी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे आणि झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि मध्ये मध्ये परतत राहून 5 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे.
तर इथे मी नॉनस्टिक कढईचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही कढईला जास्त चिकटलेलं नाही आहे. पण तुम्ही जर स्टीलची कढई वापरत असाल तर हे थोडं कढईला चिकटून जातं, म्हणून जाडबुडाची कढई वापरायची. आणि इथे बघू शकता मी पाण्याचा फुलवा मारलेला आहे, कारण हे झुणकं थोडं कोरडं झालेलं आहे. तुम्हाला जर झुणकं कोरडंच आवडत असेल तर तुम्ही याला असंही ठेवू शकता, पण जर गडेदार आवडत असेल, ओलसर आवडत असेल तर थोडा पाण्याचा फुलवा मारायचा. परत 5 मिनिटासाठी मंद आचेवर वाफ काढून घ्यायची आणि वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर बघू शकता इथे वाटल्या डाळीचं झुणकं तयार झालेलं आहे. तुम्ही एकदा हे झुणकं नक्की करून बघा आणि तुम्ही ते तूर डाळीच्या ऐवजी चणा डाळीचाही वापर करू शकता. अतिशय चविष्ट लागतं हे झुणकं आणि चटपटीत कढीबरोबर खायला खूप मज्जा येते. नक्की ट्राय करून बघा. यानंतर खास उन्हाळ्यासाठी अगदी नवीन पद्धतीने बनवलेले नवीन चवीचे टमाटरचे सार आपण बनवतो आहे आणि माझी गॅरंटी आहे याआधी तुम्ही असे टमाटरचे सार कधीच खाल्ले नसेल, तुम्हाला खूप आवडेल, नक्की करून बघा. यासाठी पिकलेले लाल कलरचे टमाटर स्वच्छ धुवून घ्यायचे, याचं देठ काढायचं आणि वरून चिरा मारून घ्यायचा, म्हणजे साल लवकर वेगळे होतात. 2 मोठे चमचे मी इथे तांदूळ स्वच्छ धुवून टमाटर बरोबरच घालून घेते आहे आणि हे सोबतच शिजवायचे आहे. इथे मी कढीपत्ता घातलेला आहे, चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि 2 मोठे ग्लास पाणी घालायचं आहे. एक छोटा आकाराचा कांदा आपल्याला या पद्धतीने चिरून घालायचा आहे. आता यामध्ये मी 3 ते 4 काळी मिरी घातलेली आहे. काळी मिरी घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. आणि 10 ते 15 मिनिटांसाठी मस्त याला खदखदून उकळी येऊ द्यायचं आहे. सोबतच थोडी चिंच घालायची आहे आणि झाकण ठेवून याला 10 ते 15 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तर हे सर्व शिजलं आहे की नाही हे बघण्यासाठी आपल्याला तांदूळ बघायचं आहे. तांदूळ जर व्यवस्थित शिजला गेला असेल तर समजायचं हे व्यवस्थित शिजला गेलेलं आहे. आता इथे एक चाळणी घ्यायची आहे, खाली पातेले ठेवायचं आणि याला आपल्याला गाळून घ्यायचं आहे. जे पाणी उरलेलं आहे ते आपण सारमध्ये नंतर घालणारच आहोत, ते बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि जे टमाटर आहे त्याचे साल आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहे. थोडं गार होऊ द्यायचं किंवा यावर गार पाणी घातलं तरीही चालेल. जे उरलेलं पाणी आहे ते आपल्याला नंतर सारमध्ये घालता येईल. तर याचे साल जेवढं शक्य असेल तेवढे वेगळे करून घ्यायचे. नंतर याला आपण वाटून गाळूनच घेणार आहोत, तर सर्व साल नाही निघाले तरीही चालेल. परत यावर मी गार पाणी घातलेलं आहे, कारण याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर गार केल्यानंतरच वाटायचं आहे. लवकर गार करायचं असेल तर थोडं पाणी घालायचं आणि याला गार करून घ्यायचं आणि नंतर बारीक असं वाटून घ्यायचं. आता जे सारचं पाणी होतं त्यावरच मी चाळणी घातलेली आहे आणि जे वाटून घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला चाळणीने काढून घ्यायचं आहे. सोबतच थोडं पाणी घातलेलं आहे आणि याला मी गाळून घेतलेलं आहे. बघू शकता इथे गाळून तयार झालेलं आहे. तर हे टमाटरचं सार चवीला खूपच भन्नाट लागतं, तुम्ही एकदा नक्की करून बघा. खास उन्हाळ्यामध्ये खायला खूप छान लागतं आणि तुम्ही हिवाळ्यामध्ये सुद्धा खाऊ शकता, गरमागरम खायला छान लागतं. तर आता फोडणी करण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं, यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं आहे.
सोबतच 1 चमचा लसूण आल्याची पेस्ट घालायची आहे. तुम्ही यामध्ये फक्त तुकडे तुकडे करून घेतलेला लसूणसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा छान चव येते. कढीपत्ता घालायचा आहे, थोडासा हिंग घालायचा, अगदी चिमूटभर. मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करते आहे, जे तिखट नसतं पण रंग खूप छान येतो. सोबतच थोडा चाट मसाला, भाजलेल्या धन्याचं पूड घातलेलं आहे आणि किंचित आपल्याला हळद घालायची आहे, अगदी थोडी हळद घालायची, हळद जास्त घालायची नाही. आणि जे सार आपण तयार करून घेतलेलं होतं ते सार घालायचं आहे. आता जे लाल तिखट आपण वापरलेलं होतं ते कमी तिखट असलेलं घातलेलं आहे, त्यामुळे मी थोडे चिली फ्लेक्स घातलेले आहे तिखटपणा देण्यासाठी. काळं मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. यामध्ये आपण तांदूळ घातलेले असल्यामुळे शिजल्यानंतर याला दाटसरपणा येतो, म्हणून थोडं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. सोबतच गूळ घालायचा आहे, म्हणजे छान आंबट गोड चटपटीत अशी चव या साराला येते. आता झाकण ठेवायचं आणि 5 ते 10 मिनिटांसाठी खदखदून याला उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकता इथे टमाटरचं सार मस्त दाटसर झालेलं आहे. तुम्हाला यापेक्षाही दाटसर आवडत असेल, पोळीबरोबर खायचं असेल किंवा भाताबरोबर खायचं असेल तर याला तुम्ही दाटसरही ठेवू शकता, मग यामध्ये जास्त पाणी घालण्याची गरज नाही. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सार इथे तयार झालेलं आहे. तर अगदी नवीन पद्धतीने बनवलेलं हे टमाटरचं सार तुम्ही उन्हाळ्यासाठी नक्की ट्राय करू शकता, खूप भन्नाट लागते. यानंतर आपण इथे चवळी आणि मुगाची उसळ बनवतो आहे, म्हणजे भाजी बनवतो आहे. यासाठी चवळी आणि मूग मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल गरम करायचं आहे. तेल नीट गरम झालं की मोहरी आणि जिरे घालायचं आणि 2 ते 3 बारीक चिरून घेतलेले कांदे परतून घ्यायचे आहे. कांदा इथे परतून झाला की लसूण आल्याची पेस्ट घालायची आणि लसूण आलं सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये सुके मसाले आपण घालतो आहे. तर सुके मसाल्यांमध्ये मी इथे लाल तिखट घालते आहे. तिखट जर कमी असेल तर जास्त घालू शकता. सोबतच इथे भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं आहे. तर 2 मोठे चमचे मी भाजलेल्या धन्याचं पूड घातलेलं आहे. अगदी थोडा चाट मसाला घातलेला आहे आणि किचन किंग मसाला घालायचा आहे आणि सोबतच अर्धा चमचा हळद घातलेली आहे. मसाले अगदी मंद आचेवर आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. तर ही भाजी सर्वात सोपी भाजी आहे, झटपट तयार होणारी आहे आणि घरगुती आहे. तुम्ही केव्हाही बनवू शकता. जर घरी भाजीला काहीही नसेल तर बनवण्यासाठी परफेक्ट आहे. सोबतच 2 ते 3 चिरलेले लाल कलरचे टमाटर घालायचे आहे. टमाटर आपल्याला मंद आचेवर मस्त 5 ते 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे आहे, जेव्हापर्यंत कडेने तेल सुटत नाही. टमाटर पूर्णपणे मॅश झाले की यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आता यामध्ये रात्रभर भिजत घातलेले मूग आणि चवळी घालायची आहे. तर तुम्ही मूग आणि चवळी आधी शिजवून नंतर फोडणी करू शकता किंवा मी ज्या पद्धतीने केलं आहे तसंही करता येईल. जर तुम्ही याला कच्चं डायरेक्टली फोडणीमध्ये शिजवून घेणार असाल तर यामध्ये सुरुवातीला मीठ अजिबात घालायचं नाही, कारण कुठलीही कडधान्य भाजी किंवा उसळ बनवत असताना जर सुरुवातीला मीठ घातलं तर ते कडधान्य लवकर शिजत नाही. म्हणून कुठलीही कडधान्य उसळ किंवा भाजी बनवत असताना सुरुवातीला पूर्णपणे शिजवून घ्यायची आणि नंतर मीठ घालायचं. तर पाणी मी इकडे उकळायला ठेवलेलं होतं, तेव्हापर्यंत 5 मिनिटांसाठी मी मंद आचेवर वाफ काढली आणि नंतर गरम पाणी घातलेलं आहे. वर येईल एवढं पाणी घालायचं आणि मस्त सॉफ्ट होईपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे.
तर बघू शकता व्यवस्थित उसळ शिजल्या गेलेली आहे. आता सर्वात शेवटी मी इथे मीठ घालते आहे आणि वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर आपली ही कडधान्य भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. तुम्ही याला मोड आणून नंतरही बनवू शकता, ही अजून पौष्टिक बनेल. आणि तुम्हाला जर याला रस्सेदार बनवायचं असेल तर अजून एक्स्ट्रा पाणी घालून याला तुम्ही रस्सेदार भाजीही बनवू शकता. तर अतिशय चविष्ट लागते, पौष्टिक आहे. जेव्हा भाजीला घरी काहीही नसतं त्यावेळी तुम्ही बनवू शकता. बनवणेसुद्धा अगदी सोपी आहे, झटपट तयार होणारी भाजी आहे आणि चवीला अतिशय भन्नाट लागते. काहीतरी नवीन चवीची भाजी जर तुम्हाला ट्राय करायची असेल तर ही नक्की करून बघा आणि तुम्हाला ही recipe कशी वाटली ते मला कमेंट करून सुद्धा नक्की कळवा. यानंतर खास उन्हाळी भाजी म्हणजे फणसाची भाजी आपण बनवतो आहे, पण अगदी नवीन पद्धतीने बनवायची आहे. यासाठी इथे मी कच्चं फणस सोलून आणि काप करून घेतलेलं आहे. कढईमध्ये 1 चमचा तेलामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि यामध्ये फणसाचे काप घालायचे आहे. व्यवस्थित एकदा मिसळून घ्यायचं. यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे फणसाला पाणी सुटतं. मध्ये मध्ये गरज पडल्यास आपण पाणी घालणार आहोत, पण सुरुवातीला याच्या स्वतःच्या पाण्यामध्येच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून मंद आचेवर याला आपण शिजवून घेतो आहे. आता आपल्याला इथे 3 चमचे तीळ घ्यायचे आहे आणि एका छोट्या वाटीने मोजून मी शेंगदाणे घेतलेले आहे. हे आपण भाजून घेतो आहे. तर इथे मी बघू शकता मध्ये परतत राहून याला शिजवून घेते आहे. मी 2 ते 3 कांद्याची पेस्ट तयार केलेली होती, ती यामध्ये घातलेली आहे आणि व्यवस्थित एकदा मिसळून घेते आहे. परत झाकण ठेवून याला शिजवून घेऊया. आता इथे आपल्याला एक पेस्ट तयार करायची आहे. त्यासाठी मी 1 चमचा लसूण आल्याची पेस्ट, कोथिंबीर आणि जिरे घेतलेलं आहे. याची पेस्ट तयार करायची आणि इथे मी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे फणस मध्ये मध्ये आपल्याला पाणी घालून शिजवायचं आहे, म्हणजे जळणार नाही. तीळ आणि शेंगदाणे जे भाजून घेतलेले होते त्याला वाटून घ्यायचं. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये मी 2 टमाटर, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, भाजलेल्या धन्याचं पूड 2 चमचे घातलेलं आहे आणि याची पेस्ट तयार केलेली आहे. ही पेस्ट आता आपल्याला या फणसासोबतच शिजवून घ्यायची आहे. पेस्ट घालून झाल्यानंतर व्यवस्थित एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर या भाजीला वेगळी फोडणी देण्याची अजिबात गरज नाही, आपण सर्व जिन्नस एकत्रित घालून शिजवून घेतो आहे. सोबतच 1 ते 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला ही भाजी कमी तेलामध्ये बनवायची असेल तर या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. लसूणची जी पेस्ट आपण तयार केलेली होती कोथिंबीर घालून ती पेस्ट घालायची आहे. आणि जो घरगुती मसाल्याची recipe मी तुम्हाला सांगितलेली होती थंड मसाल्याची, तो थंड मसाला 1 चमचा मी घातलेला आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. वरून आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे आणि शेंगदाणे तिळाचं जे कूट आपण तयार केलेलं होतं ते घालायचं आहे. परत एकदा मिसळून घेऊया. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1 ते 2 ग्लास गरम पाणी घालते आहे. थोडं थोडं करून घालायचं. सुरुवातीला 1 ग्लास घालायचं, परत 1 ग्लास घालायचं. कन्सिस्टन्सी आपल्याला किती हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे.
आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. मीठ आपण फणस शिजवत असताना घातलेलं होतं, तरीही तुम्हाला ॲडजस्ट करायचं असेल तर तुम्ही यामध्ये एक्स्ट्रा मीठ घालू शकता. तर इथे फणस बघू शकता व्यवस्थित शिजला गेलेला आहे. एक फोड आपल्याला या पद्धतीने चिरून बघायची आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपली ही अगदी नवीन चवीची फणसाची भाजी तयार झालेली आहे. फणसाची झणझणीत रस्सा भाजी तुम्हाला बनवायची असेल तर त्याची recipe माझ्या चॅनलला ऑलरेडी अवेलेबल आहे, तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता. पण उन्हाळ्यामध्ये खूप चमचमीत भाज्या नकोशा वाटतात, तर ही साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली भाजी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. यानंतर आपण बनवतो आहे भेंडीची भाजी. आता तुमच्यापैकी किती जणांना माहिती आहे की भेंडी ही एक उन्हाळी भाजी आहे, कारण सर्वात चांगल्या क्वालिटीची भेंडी ही उन्हाळ्यामध्येच विकायला येते. तर ज्यांना ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंट करून नक्की कळवा. तर छान मऊ लुसलुशीत असलेली हिरवीगार भेंडी निवडायची, स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि नंतर चिरून घ्यायची. आता चिरल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे आणि सर्व बाजूनी व्यवस्थित याला लावून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे जे भेंडीमध्ये मॉइश्चर असतं ते बेसन पीठ ओढून घेतं आणि भेंडी चिकट होत नाही आणि बेसन पिठामुळे भेंडीला चवही खूप छान येते. आता यामध्ये मी लाल तिखट घालते आहे. तर 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालायची आहे. इथे मी धनेपूड घालते आहे, तर 1 चमचा भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं आहे आणि सर्व व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. तर इथे मसाले आणि बेसन पीठ व्यवस्थित सर्व बाजूने लावून घ्यायचं. तर ही भेंडीची भाजी बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीने भेंडीची भाजी खूप चविष्टही बनते. 2 मोठे चमचे मी इथे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तर हे कच्च्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचं घालत असाल तर भेंडी शिजल्यावरही तुम्ही घालू शकता, पण कच्चं घालत असाल तर मसाल्याबरोबर मिसळून घ्यायचं. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम झालं की जिरे घालायचं, 1 चमचा सोप घालायची आणि 1 बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. भेंडीच्या भाजीला कांदा घातल्यामुळे खूप छान चव येते. तर कांदा आपल्याला मस्त परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी लसूण आल्याची पेस्ट घालते आहे. तर अर्धा चमचा लसूण आलं घालते आहे आणि कढीपत्ता. कढीपत्त्यामुळे सुद्धा भेंडीची भाजी खूप चविष्ट बनते. तर कढीपत्ता आणि लसूण आलं व्यवस्थित आपण परतून घेऊया. तर इथे सर्व नीट परतून झालेलं आहे. आता आपल्याला फक्त यामध्ये भेंडी घालायची आहे. तर मसाले आपण सुरुवातीला सर्व मिसळून घेतलेले होते, त्यामुळे ही भेंडीची भाजी सर्वात झटपट तयार होणारी सर्वात स्वादिष्ट भेंडीची भाजी आहे. तर जेव्हा केव्हा तुम्हाला शाळेसाठी सुद्धा टिफिन बनवायचा असेल तर ही भेंडी सर्वात लवकरात लवकर तयार होते आणि सर्वात चविष्ट लागते. सर्व व्यवस्थित मिसळून झाल्यानंतर इथे मी चाट मसाला घालते आहे किंवा तुम्ही लिंबाचा रस घालू शकता, पण लिंबाचा रस भेंडी संपूर्ण शिजल्यानंतर जेव्हा तुम्ही गॅस बंद करता तेव्हा घालायचा आहे आणि लिंबाचा रस घातल्यानंतर भाजी शिजवायची नसते. आता सर्व एकत्रित करून झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी मंद आचेवर आपल्याला वाफ काढायची आहे.
तर इथे बघू शकता 5-1 मिनिटासाठी मी भेंडीला वाफ काढून घेतलेली होती आणि ही खास उन्हाळी भेंडी असल्यामुळे लवकर शिजून जाते, तार सुटत नाही किंवा चिकटपणा अजिबात येत नाही आणि चवीलाही ही भेंडी खूप गोडवट लागते. बाकी ऋतूमध्ये सुद्धा भेंडी तुम्हाला पाहायला मिळेल, पण भेंडी ही विशेष करून उन्हाळ्यामध्ये चांगल्या क्वालिटीची येते. छान लुसलुशीत असते, गोडवट चवीची असते, हिरवीगार असते. तर भेंडीच्या भाजीला तुम्ही उन्हाळी भाजीसुद्धा बनवू शकता आणि मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही एकदा भेंडीची भाजी बनवाल ना तर दरवेळी तुम्हाला भेंडीची भाजी याच पद्धतीने बनवायला आवडेल. नक्की या पद्धतीने एकदा भेंडी बनवून बघा आणि खास करून उन्हाळ्यामध्ये जी नवीन भेंडी मिळते त्या भेंडीची भाजी एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. मोठेच नाही लहान मुलेसुद्धा बोटे चाखून खातील एवढी चविष्ट लागते. नक्की ट्राय करा. recipe कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तर यानंतर सर्वात शेवटी जी आपण बनवतो आहे ती फणसाचीच भाजी बनवतो आहे, पण अगदी नवीन पद्धतीने आणि ही सुकी भाजी आहे. यासाठी सोललेलं आपण कच्चं फणस घेतलेलं आहे. 1 वाटी मी ताजं दही घेतलेलं आहे, जे डेअरीला मिळतं ना ते ताजं दही घ्यायचं आहे, जे अगदी कमी आंबट असतं. आता वाटण करण्यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि थोडा पुदिना घालून वाटण तयार केलेलं आहे. 2 ते 3 मोठ्या कांद्याची पेस्ट तयार केलेली आहे. आता इथे बघू शकता तुम्ही जे आपण दही आहे त्याचं पाणी निथळून घेतलेलं आहे आणि हे घट्टसर दही आपल्याला आता फणसामध्ये घालायचं आहे. सोबतच इथे मी काळं मीठ घालते आहे. ठेचा जो तयार केलेला होता तो घालायचा आहे. सोबतच भाजलेल्या धन्याचं पूड घालते आहे, थोडा चाट मसाला आणि मॅगी मसाला घालते आहे मी चवीसाठी. मॅगी मसाला नाही घातला तरीही चालेल, स्किप केला तरीही चालतो. सोबतच लसूण आल्याची पेस्ट, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालायची आहे. चिरलेली कोथिंबीर घालते आहे, 2 हिरव्या मिरच्या घालते आहे. आता यामध्ये अगदी थोडं लिंबू पिळून घालायचं आहे. यानंतर इथे मी 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं होतं. यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आणि हे कडकडीत गरम तेल आपल्याला मसाल्यावर घालायचं आहे आणि हे मसाले सर्व आपल्याला फणसाला व्यवस्थित सर्व बाजूनी लावून घ्यायचे आहे. तर हे मॅरिनेशन आपण यासाठी करतो आहे, यामुळे जे फ्लेवर्स आहे ते सर्व फणसाच्या आतमध्ये जातात आणि फणसाची नवीन चवीची भाजी तयार होते, जी तुम्ही एकदा तरी नक्की करून बघायला पाहिजे. तर अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून मी मॅरिनेशन करून घेतलं. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम झालं की जिरे घालायचं, 2 टमाटरची केलेली पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे आणि इथे बघू शकता दूध फुटल्यासारखं टेक्स्चर येईपर्यंत परतायचं आहे. आणि यानंतर जे 2 ते 3 कांदे आपण वाटून घेतलेले होते ते परतायचे आहे. व्यवस्थित परतल्या गेले म्हणजे कडेने तेल सुटायला लागलं की इथे अर्धा चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच जे मॅरिनेशन आपण करून घेतलेलं होतं ते फणस यामध्ये घालायचं आहे. तर हे फणस आपल्याला मसाले घातल्यानंतर अर्धा तासासाठी तरी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर सर्व फणसाच्या आतमध्ये जातो. आता जे फणस मी वापरलेलं होतं ते कच्चं फणस होतं, त्यामुळे आपल्याला झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता जे दही आपण घातलेलं होतं त्याला पाणी सुटायला लागलेलं आहे.
आता ज्यामध्ये आपण मसाला बनवून घेतलेला होता त्यामध्येच थोडं पाणी घालून मी यामध्ये घालते आहे. तर फणस शिजायला सुद्धा आपल्याला पाणी लागणार आहे, त्यानुसार पाणी घालायचं. आता वरून मी थोडी कसुरी मेथी घालते आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिसळून घेते आहे. आता झाकण ठेवून आपल्याला याला मध्ये मध्ये परतत राहून शिजवून घ्यायचं आहे. तर जेव्हापर्यंत फणस व्यवस्थित शिजत नाही तेव्हापर्यंत याला शिजवायचं आहे. तर फणस जर कोवळं असेल तर लवकर शिजून जाईल. तर फणस कसं आहे त्यानुसार जो टायमिंग आहे तो कमी जास्त होऊ शकतो. तर वरून मी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि फणस व्यवस्थित शिजला गेलेला आहे. तर इथे ही फणसाची नवीन पद्धतीने बनवलेली नवीन चवीची भाजी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने फणसाची भाजी नक्की करून बघा, तुम्हाला फार आवडेल. तर फणसाची भाजी बनवण्याची ही नवीन पद्धती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि त्याचबरोबर आजचा भाग तिसरा तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की कळवा. येणारा भाग म्हणजे भाग चौथा बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.